पुसद शहरात धारदार शस्त्र विक्री करणारे दोन इसम शस्त्रसाठ्यासह केले जेरबंद. पुसद शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पुसद शहरात वाढलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमावर आळा बसावा याकरिता पोलीस उपविभागाचे पोलीस अधिकारी I P S Harshvardhan Bije यांनी पुसद शहरचे ठाणेदार व डीबी पथक यांना प्रभावी पेट्रोलिंग वाढवून त्या दरम्यान अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन पुसद शहरचे डीबी पथक यांना पेट्रोलिंग करीत असताना मुखबिराकडून खात्रीलायक खबर मिळाली की दोन इसम हे राजननगर कोपराफाटा पुसद येथे धारदार शस्त्र विक्री करण्याकरिता बाळगून असल्याची गोपनीय माहितीवरून डीबी पथकाने सापळा रचून दोन इसमांना राजननगर कोपराफाटा पुसद येथे पकडून त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी आपले नाव शेख अकबर शेख बाबर व एकतीस वर्ष व वाजिद नवाब सलीमुद्दीन नवाब वय पस्तीस वर्ष, दोन्ही राहणार राजननगर कोपराफाटा पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे सांगितले. यावरून त्यांच्याजवळ असलेल्या दोन पृष्ठांच्या बॉक्समध्ये प्रत्येकी पाच अशा एकूण दहा धारदार व टोकदार तलवारी, घातक शस्त्र, किंमत अंदाजे वीस हजार रुपये चा मुद्देमाल जप्ती पंचनामा करून ताब्यात घेतला. सदर दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला कलम चार ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये गुन्हा नोंद करून त्यांना जेरबंद केले. यापूर्वी पुसद शहरात किती तलवारी, घातक शस्त्र विकले याबाबत डीबी पथक अधिक शोध घेत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस अंमलदार प्रफुल्ल इंगोले, मनोज कदम, आकाश बाबुळकर, शुद्धोधन भगत, चालक अंमलदार अमित मैदळकर यांनी पार पाडली आहे.